दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
यंदा मान्सून राज्यामध्ये लवकर दाखल झालाय. संपूर्ण राज्यात त्यानं दमदार हजेरी लावली आहे. पण सोलापूर जिल्ह्यात यंदा सरासरीपेक्षा 7 पट जास्त पाऊस झाला. मे महिन्यात एवढा पाऊस झाल्यामुळे प्रशासन ही हबकलंय. मात्र त्यामुळं सोलापूर जिल्ह्याला काही प्रमाणात दिलासा देखील मिळालाय. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी काही गोष्टी स्पष्ट केल्या. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील नागरिकांना आता अधिक सतर्क राहावं लागणार आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार यंदा सोलापूर जिल्ह्यामध्ये 108% पाऊस पडेल अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळं कायमच नद्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ होणार आहे. माळशिरस आणि पंढरपूर सारख्या ठिकाणी नागरिकांना बचाव कार्य करावं लागेल. त्यासाठी प्रशासन अलर्ट मोडवर आहे. याबाबत घेण्यात आलेल्या बैठकीमध्ये ही माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे. तर उजनी धरण गेल्या काही दिवसात पावसामुळे चांगल्या क्षमतेनं वधारत असून आता ते प्लसमध्ये देखील आलं आहे, असं त्यांनी सांगितलं. दरम्यान राज्यात मान्सूननं दमदार हजेरी लावली आहे. सोलापूरमध्ये तसा तुलनेनं कमी पाऊस पडतो, मात्र यंदा सोलापूर जिल्ह्यात सर्वत्रच दमदार पाऊस पाहायला मिळत आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.